22 एप्रिलला दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला केल्यानंतर भारत आणि पाकिस्तान ह्या दोन देशांमधला संघर्ष पुन्हा एकदा पेटलाय. दोन्ही देशांनी एकमेकांना उघडपणे आव्हान द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळं दोन देशात तणावाचं वातावरण आहे. भारतानं सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर पाकिस्ताननं भारताला चोख प्रत्युत्तर देणार असल्याचं म्हटलं. भारताला अणुबॉम्बची भीती दाखवण्याचा प्रयत्नही पाकिस्तानकडून करण्यात आलाय. पण एकीकडं पाकिस्तान युद्धासाठी तयार असल्याच्या बाता करत असतानाच पाकिस्तानची अवस्था मात्र बिकट असल्याचं सांगितलं जातंय. शनिवारी पाकिस्तानात अचानक पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं POKमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली. एकीकडं हे सगळं होत असतानाच पाकिस्तान सरकारविरोधात मोठा असंतोष असल्याचंही पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी पाकिस्तानी जनता रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आंदोलनं करताना दिसते. तर पाकिस्तानी लष्कर प्रमुखांसह काही नेत्यांनी आपल्या कुटुंबियांना परदेशात पाठवल्याची माहितीही देण्यात येते. तर पाकिस्तानी सैन्याकडून मोठ्या प्रमाणावर राजीनामे द्यायला सुरुवात झाल्याच्याही बातम्या आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं केलेल्या कारवाईमुळं पाकिस्तानात सध्या काय परिस्थिती आहे, पाकिस्तान कसा संकटात सापडलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Sindhu जल करार स्थगित केल्यानंतर पाकिस्ताननं भारताला हे ॲक्ट ऑफ वॉर असल्याचं म्हटलं. तर भारत सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला जाण्यापासून अडवू शकत नाही, त्यासाठी भारताला खूप वर्ष लागतील असं बोललं गेलं. पण सिंधू नदीचं पाणी अडवणं शक्य नसलं तरी भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी आखल्याचं पाहायला मिळतंय. LOC पलीकडे POKमध्ये असलेल्या मुझफ्फराबाद इथून पहलगाम हल्ल्याचं प्लॅनिंग झाल्याचं सांगितलं जातं. त्याच मुझफ्फराबादमध्ये अचानक पूरपरिस्थिती निर्माण झाली. शनिवारी मुझफ्फराबादमधून वाहणाऱ्या झेलम नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढली. या परिसरातल्या हतियानबाला, घारी दुपट्टा आणि मझोई या भागांना मोठ्या प्रमाणावर याचा फटका बसला. त्यामुळं मुझफ्फराबादमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली. पाकिस्तान सरकारकडून यासाठी भारताला जबाबदार धरण्यात आलंय. आता या पुरामागं भारताचा रोल असल्याचं सांगितलं जातंय. त्यामागचं कारण काय? तर सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या बाबतीतला डेटा भारत आणि पाकिस्तानमध्ये शेअर केला जावा अशी सिंधू जल करारात तरतूद आहे. पण आता हाच करार भारतानं स्थगित केल्यामुळं आता पाकिस्तानला असा कोणताही डेटा द्यायला भारत बांधील नाही. सिंधू, चिनाब आणि झेलम या तीन नद्यांचं पाणी या करारामुळं पाकिस्तानला मिळालं असलं तरी त्या नद्या भारतातून पाकिस्तानला जातात. त्यामुळं या नद्यांच्या पाण्याच्या पातळीबद्दल भारताकडून कोणताही डेटा शेअर करण्यात आला नाही तर त्याचा फटका पाकिस्तानच्या जनतेला बसू शकतो असंच सांगितलं जातं. आताही झेलम नदीच्या पुराच्या बाबतीत असंच काहीसं झाल्याचं म्हटलं जातंय. अचानक आलेल्या या पाण्यामुळं इथल्या लोकांना सतर्क करणं पाकिस्तानला अवघड झालं आणि तिथे आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली.
एकीकडं झेलमला पूर आल्यामुळं तिथलं जनजीवन विस्कळीत झालंय, तर दुसरीकडं चिनाब नदीच्या पाण्याची पातळी कमी केल्यामुळं त्या भागातल्या लोकांचं टेन्शन वाढलंय. एकंदरीतच सिंधू नदी प्रणालीतील नद्यांचं पाणी जरी भारताला साठवून ठेवणं शक्य नसलं तरी पाकिस्तानात गोंधळ निर्माण करण्यासाठी भारत या नद्यांचा शस्त्र म्हणून वापर करत असल्याचं काही संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. आता हे झालं भारताच्या स्ट्रॅटेजीबद्दल. पण गेल्या काही दिवसात भारत ज्या पद्धतीनं ॲक्शन मोडवर आलाय त्यानं पाकिस्तानी जनतेसह पाकिस्तानी आर्मीमध्येही भीतीचं वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्तानात सध्या भारत कधीही हल्ला करू शकतो अशी भीती आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या सैन्याचं मनोबलही ढासळलं असून अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांना परदेशात पाठवून दिल्याच्या बातम्याही आल्या आहेत. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir यांनीही आपल्या कुटुंबियांना खासगी जेटनं ब्रिटन आणि न्यू जर्सीला पाठवल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. इतकंच नाही तर भारताला धमकी देणारे पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे खासदार बिलावल भुट्टो यांनीही आपल्या कुटुंबियांना स्थलांतरित केल्याची माहिती देण्यात येते. जर भारतानं सिंधूचं पाणी थांबवलं तर रक्ताच्या नद्या वाहतील अशी धमकी भुट्टो यांनी 2 दिवसांपूर्वी दिली होती. ही धमकी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी बिलावल भुट्टो यांची भावंड आसिफा भुट्टो आणि बख्तावर भुट्टो हे पाकिस्तान सोडून कॅनडाला निघून गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं एकीकडं भारताला धमकी देत असले तरी पाकिस्तानी नेतेही चांगलेच घाबरल्याचं दिसून येत आहे. या सगळ्यातच आता एक बातमी आले ती पाकिस्तानी सैनिकांच्या राजीनाम्यांची. पाकिस्तानी सैन्यात सध्या तणावाची परिस्थिती असून आतापर्यंत तब्बल 1,500 सैनिकांनी राजीनामे दिल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्तानी सैन्यात राजीनाम्यांसाठी मोठी लाईन लागल्याच्या बातम्या येत आहेत. सैन्य अधिकाऱ्यांचे सारखे बदलणारे आदेश, मानसिक तणाव आणि कौटुंबिक दबावामुळे पाकिस्तानी सैनिक राजीनामे देत असल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्तानच्या 11व्या कोरचे प्रमुख commander lieutenant general Umar Bukhari यांनी सेना मुख्यालयाला पत्र लिहून याबाबत चिंता व्यक्त केल्याची माहितीही देण्यात येते. हे पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालंय. उमर बुखारी यांनी पाकिस्तानी लष्कर प्रमुख Asim Munir यांना लिहिलेल्या पत्रानुसार 26 एप्रिलपर्यंत क्वेटातील 12 कॉर्प्स बटालियनमधील 120 अधिकारी आणि 400 सैनिकांनी राजीनामे दिलेत. यामुळं पश्चिमी सीमेवर तैनात असलेल्या सुरक्षेला फटका बसतोय. उत्तरेकडे तैनात असलेल्या FCNA म्हणजेच फोर्स कमांड नॉर्दर्न एरियाज मधील 80 अधिकारी आणि 300 सैनिकांनी राजीनामे दिलेत. यामुळं उत्तरेकडे असलेल्या डोंगराळ भागातील सुरक्षेला धोका निर्माण झालाय. तर मांगला इथल्या सैन्याच्या तुकडीतून 50 अधिकारी आणि 500 सैनिकांनी आपला राजीनामा सुपूर्द केलाय. अशा एकूण 250 अधिकारी आणि 1200 पाकिस्तानी सैनिकांनी राजीनामे दिल्याची माहिती बुखारी यांनी लिहिलेल्या पत्रात नमूद करण्यात आली आहे. दरम्यान राजीनामा देणाऱ्या सैनिकांचा आकडा आणखी मोठा असून त्याबाबत पाकिस्तानकडून योग्य ती माहिती दिली जात नसल्याचंही सांगण्यात येत आहे.
त्यामुळं एकीकडं पाकिस्तान आपण भारतासोबत युद्धासाठी तयार असल्याचं सांगत असतानाच युद्ध लढणाऱ्या पाकिस्तानी सैन्यातच मोठा असंतोष असल्याचं पाहायला मिळत आहे. इतकंच नाही तर पाकिस्तानी लष्कर प्रमुख Asim Munir यांच्या भाषणाला पाकिस्तानातूनच मोठ्या प्रमाणावर विरोध होत असल्याचं पाहायला मिळत आहे. पाकिस्तानी लष्करातील माजी मेजर आदिल रझा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याला लष्कर प्रमुख असीम मुनीरच जबाबदार असल्याचा खळबळजनक दावा केलाय. पहलगाम हल्ल्याआधी मुनीर यांनी हिंदू विरोधी भडकाऊ भाषण केलं होतं. त्यानंतरच पहलगाममध्ये हिंदूंना टार्गेट करण्यात आल्याचं रझा यांनी म्हटलंय. पाकिस्तानी सैन्याविरोधात तिथल्या लोकांमध्ये असलेला असंतोष पाहता स्वतःला एक प्रभावी नेता म्हणून पुढे आणण्यासाठी मुनीर यांनी हा हल्ला घडवून आणल्याचा आरोप आदिल रझा यांनी केलाय. तसंच पुलवामा हल्ल्याच्या वेळी मुनीर ISIचे प्रमुख होते, आता ते लष्कर प्रमुख आहेत. या दोन्ही हल्ल्यांमधील मुनीर यांची भूमिका काय ते पाकिस्तानी गुप्तचर संस्थांनीही मान्य केल्याचा दावा रझा यांनी केलाय. त्यामुळं आपली खुर्ची वाचवण्यासाठी मुनीर यांनी हा हल्ला घडवल्याचे आरोप होत असल्यामुळं मुनीर यांना पाकिस्तानातूनच मोठ्या प्रमाणावर विरोध होताना दिसतोय. एकीकडं हे सगळं होत असतानाच आता स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारी बलूच लिबरेशन आर्मीही पाकिस्तानात चांगलीच ॲक्टिव्ह झाली आहे. बलूच लिबरेशन आर्मीकडून तिथल्या लष्कराच्या वाहनांना टार्गेट केलं जात आहे. त्यामुळं पाकिस्तानी सैन्याला बलोच बंडखोरांचाही सामना करावा लागतोय. त्यातच आता पाकिस्तानी जनतेतला सरकारविरोधातला मोठा असंतोषही दिसून येतोय. पाकव्याप्त काश्मीरमध्ये हजारो नागरिक पाकिस्तान सरकारविरोधात रस्त्यावर उतरलेत. त्यांच्याकडून पाकिस्तान सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. ज्या पाकव्याप्त काश्मीरला हाताशी धरून पाकिस्तान दहशतवाद पसरवत असल्याचे कायमच आरोप होतात, त्याच पाकव्याप्त काश्मीरमधली जनता आता सरकारविरोधात रस्त्यावर आंदोलनं करते. त्यामुळं पाकिस्तानसाठी ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असल्याचं म्हटलं जात आहे. सिंधू जल कराराला भारतानं स्थगिती दिल्यानंतर त्याला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानी सरकारनं भारतासोबतचे असलेले सगळे व्यापारी संबंध संपुष्टात आणले. पण असं करून पाकिस्ताननं आपल्याच पायावर धोंडा मारल्याचं समोर आलंय. पाकिस्तानी सरकारच्या या निर्णयामुळं पाकिस्तानात आता औषधं महाग होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्तानातला औषध निर्मिती उद्योग हा 30 ते 40% भारतातून जाणाऱ्या कच्च्या मालावर अवलंबून आहे. यामध्ये प्रामुख्यानं रेबीजवरची लस, सर्पदंशानंतरची औषधं, कॅन्सरची औषधं आणि मोनोक्लोनल अँटीबॉडीज सारख्या औषधांसाठी पाकिस्तान भारतीय कच्च्या मालावर अवलंबून आहे. पण पाकिस्ताननं भारतासोबतच्या व्यापाराला स्थगिती दिल्यामुळं आता पाकिस्तानात औषधांचा तुटवडा निर्माण होऊन ती महागण्याची चिन्ह आहेत. यामुळं पाकिस्तानच्या औषध नियामक प्राधिकरणाला आपत्कालीन योजना तयार करावी लागते. देशातील औषधांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पाकिस्तानला पर्यायी मार्ग शोधावे लागणार आहेत. याच सगळ्या गोष्टींचा विचार करता पाकिस्तानला भारतापेक्षाही अंतर्गत संघर्षाला मोठ्या प्रमाणावर तोंड द्यावं लागतंय असंच दिसून येतं. त्यामुळं LOCवर सीज फायर करून पाकिस्तान भारताला आव्हान देण्याचा प्रयत्न करत असला तरी पाकिस्तानचा पाय आणखी खोलात जात असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पाकिस्तान भारतासोबत संघर्ष करायला घाबरतोय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.